नमस्कार, माझे नाव सौ शैलजा संजय शिरवाडकर, ठाणे. माझ्या कवितेचे शीर्षक आहे माझा सावळा श्रीहरी. मी शब्दवेल महाविजेता स्पर्धा दोन हजार चोवीस पंचवीस यासाठी माझी कविता पाठवत आहे. गजर विठू नामाचा अंतरी निनादत, गजर विठू नामाचा अंतरी निनादत, माझे माय पंढरी घुमे गजर अंतरी, माझी माय पंढरी घुमे गजर अंतरी, पांडुरंग हृदयी माय बाप पंढरी, पांडुरंग हृदयी माय बाप पंढरी. विसरत्या भक्तगणा, विसरत्या भक्तगणा, देव कोंडतो पंढरी, देव कोंडतो पंढरी, जीव कासावतो जसा पाण्या तळमळे पाण्या वाचून या मासा, जीव कासावतो तसा जसा तळमळे पाण्या वाचून या मासा. करारे सेवा जीवा भावांची, करारे सेवा जीवा भावाची, माणसे जपा आपुलकीची, माणसे जपा आपुलकीची. इथे माणसाला पीडा पांडुरंग झाला वेडा, इथे माणसाला पीडा पांडुरंग झाला वेडा, नका यातना देऊ आत्म्यांना, नका यातना देऊ आत्म्यांना, आज तरी समजा जीवांना, आज तरी समजा जीवांना. काया वाचा मने सांभाळी रे एकमेका, काया वाचा मने सांभाळी रे एकमेका, करू नका उगा पंढरीच्या नावे घोका, करू नका उगा पंढरीच्या नावे घोका. धन दौलत गाडी जमीन जुमला, धन दौलत गाडी जमीन जुमला, राहतो जागच्या जागी, राहतो जागच्या जागी, पण माणसाविन त्यात, पण माणसाविन त्यात, रंग भरतो का कृष्ण जोगी, रंग भरतो का कृष्ण जोगी. वारा पिऊन हसती डोलती तरु वासरे पक्षी सारे, वारा पिऊन हसती डोलती तरु वासरे पक्षी सारे, का नाही बुद्धिमान मनुष्यास आकळे हे सारे, का नाही बुद्धिमान मनुष्यास आकळे हे सारे. माय बाप पंढरी मानी रे घरोघरी, माय बाप पंढरी मानी रे घरोघरी, जरी ओसती पंढरी विठू हसेल तो अंतरी, जरी ओसती पंढरी विठू हसेल तो अंतरी. शेवटचा अत्यंत महत्त्वाचा अंतरा. आत्मा शरीरा बाहेरी, आत्मा शरीरा बाहेरी, कुठे राहील ती पंढरी, आत्मा शरीरा बाहेरी कुठे राहील ती पंढरी, आत्म्या आत्म्यात वसतो माझा सावळा श्रीहरी, आत्म्या आत्म्यात वसतो माझा सावळा श्रीहरी. धन्यवाद.